याच्यातलंच गणित दुसरं आहे. ए हा एक काम किती दिवसात पूर्ण करतोय तर 20 दिवसात पूर्ण करतोय. तेच काम बी हा 30 दिवसात पूर्ण करतोय. हा अ हा 20 दिवसात करतोय, बी हा 30 दिवसात करतोय. जर एने 8 दिवस काम केले तर शिल्लक राहिलेले काम बीला किती दिवसात पूर्ण करावं लागेल? बघा मगाच्या सारखंच गणित आपण हाय मगाच्या सारखंच करून घेऊया. आता इथं नाव दिलं नाही तर ए आणि बी दिलंय, बरोबर का? ए आणि बी असं डायग्राम मध्ये काढून घ्या. आता काय करायचं, ही दोघं जण काम किती दिवसात पूर्ण करतात ते बघा. ए किती दिवसात करतोय, 20 दिवसात करतोय. बी किती दिवसात करतोय तर 30 दिवसात करतोय. ही ह्यांचे पूर्ण. आता काय करायचं आपल्याला, लाडू काढायला लागणार, म्हणजे यांचा काय काढायला लागणार, लसावी काढायला लागणार. सेम लसावी येते बघा किती, 20 छेद 30 करणार, शून्याला शून्य गेलं म्हणजे काय आलं
10 भाग लागतो.
20 छेद 30. आता यासनी भाग कोणी लागतोय, मोठ्या संख्येने लावायचा आहे. 10 त्रिक 30 आणि 10 दोन्ही 20, बरोबर.
30. 10 दुने 20.
आता यांची जर तिरकस गुणाकार केला तर बघा 3 दुनी 6,
60. 30 दुनी 60.
30 दुनी 60, यांचा लसावी किती आला 60 आणि 20 त्रिक 60, यांचा लसावी आला 60.
60. 20 त्रिक 60.
म्हणजे 60 हे त्यांचं पूर्ण काम आहे, हे लक्षात आलं आपल्याला. आता आपल्याला काय काढायचं, त्यांची एका दिवसाची क्षमता काढायची, बरोबर का? काम आहे 60, ह्यो करतोय 20 दिवसात, काम आहे 60, ह्यो करतोय 30 दिवसात, पण 30 दिवसात करतोय पण ते जर रोजची काही क्षमता असेल ती आपल्याला काढायची. तर 20 न 60 भागायचं की त्याला बे त्रिक 20 त्रिक 60 आणि 30 दोन्ही 60, म्हणजे ह्यो 20 ह्यो काम करतो, हे रोज 3 लाडू खाईल आणि ह्यो 30 हे पूर्ण काम करतो, हे 2 लाडू खाईल, बरोबर.
20 20 त्रिक 60. 60. 30 दुनी 60. 60.
आता काय करायचं आहे, जर अ न 8 दिवस काम केलं म्हणजे ह्यो अ न 8 दिवस काम केलं म्हणजे हे 3 दिवसात रोज काम करतोय तर 8 दिवस काम केलं तर किती झालं, 8 त्रिक 24, एवढं काम त्याचं पूर्ण झालं असेल.
24.
आता 60 मधलं यानं 24 केलं, मग 60 वजा काय करायचं आपल्याला, 60 वजा 24 करायचंय, किती आलं 60 वजा 24, हा
36.
36.
36.
36 आलं. बघा 60 वजा 24 केलं तर 36 आलं. आता शिल्लक काम काय राहिलं तर शिल्लक काम आपलं 36 राहिलं. आता हे 36 काम आहे हे कुणाला करायला लावायचंय, बी ला करायला लावायचंय. बी किती दिवसात करतोय, 2 दिवसात, 36 भागिले 2.
2. 2.
तर आता हे जर काम किती असेल ते बघूया. 2 न भाग लावा,
बे के बे.
1 1.
बे के बे राहिलं 1,
बे अठ्ठे 16.
16.
बे आठी 16. तर हे राहिलेलं शिल्लक काम आहे तो किती दिवसात पूर्ण करेल, 18 दिवसात पूर्ण करेल.
18.
समजलं का बघा, समजलं असलं तर पुढली गणितं सोडवूया.
बघा 3 नंबरचं गणित आहे. विशाल हा एक काम किती दिवसात पूर्ण करतोय? 25 दिवसात करतोय. आणि दुसरा सचिन हा तेच काम 10 दिवसात पूर्ण करतोय. सचिननं 6 दिवस काम केले तर उरलेले काम विशाल किती दिवसात करेल? मगाच्या सारखीच पद्धतीनं आपल्याला हे गणित सोडवलं पाहिजे. बघा पहिलं पात्र आहे आपलं विशाल, हे पात्र आहे पहिलं, आणि दुसरं पात्र आहे तर कुठलं आहे? सचिन हे पात्र आहे, बरोबर का? हे विशाल आणि सचिन आपल्याला असं लिहून घेऊन ते काम किती दिवसात पूर्ण करतात हे आपल्याला लिहून घेतलं पाहिजे. विशाल किती दिवसात पूर्ण करतोय तर तो 25 दिवसात पूर्ण करतोय, आणि सचिन किती दिवसात करतोय? 10 दिवसात करतोय. आता आपल्याला यांचा काय काढायला लागेल? यांचा आपल्याला लसावी काढायला लागेल. म्हणजे पूर्ण काम काय असेल तर ह्यो लसावी असेल. लसावी काढायची पद्धत मी मगाशी सांगितलं तुम्हाला. 25 छेद काय करायचं 10, आणि याला कुठल्या संख्येनं भाग जातोय मोठ्या ते बघायचं. कुणी जातोय तर 5 न जाईल.
पाच.
हा 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 5 25, म्हणजे किती आलं 5 छेद.
पाच दोन्ही 10, पाचा पाचा 25,
आता यांचा गुणाकार करायचा, 25 दुनी 25 दुनी 50.
50.
हा 50 काय आला तर 50 हा आपला लसावी आला, बरोबर का? 50 जर लसावी आला असेल आपला तर आता आपल्याला काय काढायला लागणार? त्यांची क्षमता काढायला लागणार, बरोबर का? 25 दुनी 50 आणि किती 10 5 50, म्हणजे ह्याची एका दिवसाची क्षमता असेल 2, याची एका दिवसाची क्षमता असेल 5.
10 पाचशे 50.
म्हणजे हे आपण लाडू समजतोय, हे 50 लाडू हे 25 दिवसात खतम करतोय, हे 50 लाडू ह्यो किती दिवसात? 10 दिवसात खतम करतोय. तर रोज ते 2 लाडू खातोय, ह्यो रोज किती खातोय लाडू? 5 लाडू खातोय, बरोबर का? किंवा दिवाळी घेऊन आला अकॅडमी तर तसंच खातोय असं समजायचं. बघा आता काय केलं, सचिननं तेच लाडू किती दिवस खाल्ले ते तर 6 दिवस खाल्ले ते. सचिन कुठं आहे? 25 गुणिले 6, बरोबर.
खाली खाली.
सचिन कुठं आहे? सचिन खाली आहे, तर सचिनलाच आपण करायचं 5 गुणिले 6, मग किती झालं?
6, 6 पंचे 30, 30,
6 पंचे 30. हे सचिननं लाडू खाल्लं. आता राहिलेला लाडू विशालला खायला लावायचे, म्हणजे वरच्याला लाडू खायला लावायचे. 50 वजा जर 30 केलं आपण, 50 वजा 30 केलं तर किती आलं?
30, 20, 20.
20. आता हे 20 लाडू कोणाला खायला लावायचे तर विशालला खायला लावायचे, म्हणजे भागिले काय करायचं?
विशालला.
2 करायचं, म्हणजे किती आलं? 10 आलं. तर राहिलेला लाडू विशाल किती दिवसात खाईल?
10 दिवस.
10 दिवसात. इथं फक्त आपल्याला काय पहिलं पहिलं केलं नाही तर खायला याला हे करायला लावलं, हे फक्त समजून तुम्ही केलं पाहिजे. बघा ही गणित मी तुम्हाला सोडवून देणार नाही, ही तुम्हाला सरावासाठी गणितं दिली ते, तर बघून घ्या गणित.
दिनकर एक काम किती दिवसात करतोय? 12 दिवसात पूर्ण करतोय आणि रवी तेच काम 20 दिवसात पूर्ण करतोय. दिनकर जर 8 दिवस काम केलं आणि सोडून गेला तर शिल्लक काम म्हणजे उरलेलं काम करायला किती दिवस लागतील, कुणाला लागतील, तर दिनकरला किती दिवस लागतील ते गणित आहे. पुढलं बघा, एक सहा एक काम 25 दिवसात करतो, वाय हा तेच काम 30 दिवसात करतो. जर 15 दिवस केले, एक्सनं 15 दिवस केलं तर आणि सोडून गेला तर वायला ते काम करायला किती दिवस लागतील. तसंच पुढलं गणित आहे, रंजना हे एक काम 15 दिवसात करते तर रवीना हे एक काम 20 दिवसात करते. जर रवीनाने 8 दिवस काम केले तर शिल्लक काम रंजनाला किती दिवस लागतील. बघा काय गणित व्यवस्थित वाचा आणि व्यवस्थित सोडवा आणि याची उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. बघा प्रकार तिसरा आहे. आता मगाशी 2 व्यक्तींचं देत होता, आता इथं 3 व्यक्तींचं दिलं. सेम सोडवायचं, काही सुद्धा फरक नाही. बघा काय सांगितलंय, अ हा एक काम 12 दिवसात पूर्ण करतो, ब हा एक काम 20 दिवसात पूर्ण करतो आणि क म्हणजे सी हा एक काम 30 दिवसात पूर्ण करतो. ए न जर 3 दिवस केलं काम सोडून गेला, तसंच त्यानंतर बी न 8 दिवस काम केलं सोडून गेला आणि राहिलेलं काम त्या तिसऱ्याला करायला पाहिजे. सेम मागाच्या सारखंच करायचं. पहिलं पात्र आहे ए, दुसरं पात्र आहे बी आणि तिसरं पात्र आहे सी. ह्या तिघांचं एका दिवसात किती काम करतात ते आपण लिहून घ्यायचं. ए किती दिवसात करतोय तर 12 दिवसात करतोय, बी किती दिवसात करतोय तर 20 दिवसात करतोय आणि सी किती दिवसात करतोय 30 दिवसात करतोय. यांचा आपल्याला काढायचा आहे लसावी. यांचा लसावी किती येतोय सांगा?
120.
यांचा लसावी येतोय यांचा लसावी येतोय 60, हा लसावी येतोय, यांचा लसावी येतोय 60.
60 60. 60.
हे 60 लसावी तुम्हाला फक्त काढता आला पाहिजे. लसावी 60 आला. आता आपल्याला काय काढायला लागणार, यांची प्रत्येकाची क्षमता काढायला लागणार. क्षमता काढायचं म्हणजे यानं याला भागायचं. हा 12 पंचे 60, 20, 20 त्रिक 60 आणि 30 दुनी 60.
12 पंचे 60. 60. 20 त्रिक 60. 3 दोन 60.
बघा याची क्षमता आली 5, याची क्षमता आली 3, याची क्षमता आली 2.
2
आता ए न हे काम किती दिवस केलंय तर ए न केलंय 3 दिवस, म्हणजे ए ला काय करायचं 3 न गुणायचं.
3 3
का किती आलं 3 5 15, एवढं त्यानं काम केलं असेल.
15
आता त्यानंतर बी न किती दिवस केलंय आणि सोडून गेलाय तर बी न केलंय 8 दिवस, गुणिले 8 करायचं, 8 त्रिक 24.
8
आणि राहिलेलं काम आहे ते कुणाला करायला लावायचंय, सी ला करायला लावायचं. आता काम किती आहे तर 60 आहे. ह्या दोघांनी किती केले, ह्यानं 15 केले आणि ह्यानं 24 केले. यांची आपल्याला करायला लागणार बेरीज. 5 आणि 4 9, ह्याच्या किती आलं, किती आलं 39 आलं.
9 2 आणि 1 3 49.
आता हे 39 60 मधनं आपल्याला वजा करायला लागणार. का म्हणून वजा करायला लागणार 60 मधनं, कारण ह्यानं एवढं काम केलंय ह्यानं एवढं केलंय. हे जर पूर्ण कामातनं वजा केलं तर आपल्याला शिल्लक काम भेटेल. आता वजाबाकी करूया. किती आली वजाबाकी?
किती आली?
21.
21 आली. म्हणजे 10तनं 9 गेलं, 1 राहिलं, 5तनं 3 गेलं तर 2 राहिलं, म्हणजे किती आलं? 21 आलं. आता हे उरलेलं काम राहिलं 21. हे 21 काम कोणाला करायला लावायचं? सीला करायला लावायचे. सीची क्षमता आहे 2, म्हणजे भागिले आपण सीला काय केलं?
2.
2 केलं. जर 21/2 लिहिलं तरी सुद्धा चालते, नाहीतर हे अपूर्णांकातले असते, हे पॉईंटमध्ये नसतं. म्हणजे कसं येतंय बघा, बेन 10 20 राहिलं किती?
बिन 10 20. 10 20. 20. 1 1.
1/2. 10.1/2 असं उत्तर असतं. पॉईंटमध्ये हे कधी सुद्धा उत्तर नसतं किंवा 21/2च असू शकतं. बघा गणित काय सांगितलंय, 1 6 1 काम 15 दिवसात करतो, पहा तेच काम 25, वाय हा तेच काम किती दिवसात करतोय? 25 दिवसात करतोय. झेड हा तेच काम 40 दिवसात करतोय. जर एक्सने 6 दिवस काम केले आणि तो आजारी पडला, त्यानंतर वायने 10 दिवस काम केले, त्याने पण काम सोडून दिलं, तर राहिलेलं शिल्लक काम झेडला किती दिवसात करावं लागेल? बरोबर. आपल्याला काय करायचं आहे तर एक्स, वाय आणि झेड यांनी किती किती एका दिवसात किती किती काम करतात ते आपल्याला पहिल्यांदा काढायला लागणार आहे. म्हणजे एक्स किती दिवसात करतोय? 15. वाय किती दिवसात करतोय? 25. आणि झेड किती दिवसात करतोय? 40 दिवसात करतोय. यांचा आपल्याला लसावी काढायला लागणार आहे. मी तुम्हाला सांगितलं लसावी हा तिथं शिका, मी डायरेक्ट इथं लसावी लिहिणार आहे. लसावी किती आहे तर 600 हा लसावी आहे. आणि ह्या 600ला काय करायचं आहे आपल्याला, 600ला काय करायचं आहे? भागायचं आहे. आता 15ने 600ला जर भागलं किती येतोय भागाकार?
15 40. हा.
40 आला. 25ने जर भागलं किती आलं?
24. 24.
24. आणि 40ने जर भागलं 15 आलं.
15.
बरोबर. म्हणजे ही प्रत्येकाची क्षमता झाली, ह्यो 40, ह्यो 24 आणि ह्यो 15, एवढी क्षमता झाली.
15.
आता काय सांगितलं, एक्सनं 6 दिवस काम केलं, म्हणजे हा एक्स आहे, ह्यानं 6 दिवस काम केलं तर त्यानं 6नं गुणायचं आहे. बघा 6 चौक 24 आणि हाय असा 1 0 दिला तर ह्यानं 240 एवढं काम केलं आणि आजारी पडलाय तो निघून गेलाय.
24.
त्याच्यानंतर दुसऱ्यानं वायनं किती दिवस केलंय तर वायनं किती दिवस केलंय? 10 दिवस केलंय. म्हणजे किती आलं ह्याचं सुद्धा काम? 240 आलं, गुणिले 10 केलं. आता ह्या दोघांनी केलेलं काम हे 600 मधनं आपल्याला काय करायला लागेल? वजा करायला लागेल. 240 0 4 आणि 4 8 4 2 आणि 2 4, म्हणजे किती आलं?
4. 480.
480 एवढं त्यांनी काम केलं दोघांनी मिळून. आता हे 600 मधनं आपल्याला काय करायला लागेल तर 600 मधनं 480 वजा करायला लागेल. 600तनं 480 वजा केलं तर वजाबाकी किती त्या किती आलं?
120. 20.
120 वजा आलं. आता हे राहिलेलं काम, राहिलेलं शिल्लक काम आहे ते 120 आलं. हे 120 काम कोणाला करायला लावायचं आहे तर झेडला करायला लावायचं आहे.
झेड.
म्हणजे झेड ते काम किती दिवसात पूर्ण करतोय तर 15 दिवसात पूर्ण करतोय. 15न जर भाग लावला तर किती येतोय बघा, 15 8 120.
15 8 120. 120.
यासाठी आपल्याला 1 ते 20 पर्यंत पाठपाठ असणं गरजेचं आहे. आणि उत्तर आला आपलं 8, म्हणजे वाय हे किती दिवसात करतोय, 8 दिवसात करतोय. आता मी पुढे तुम्हाला 3 गणित अशा प्रकारेच सरावासाठी देतो. ही गणितं तुम्ही सोडवा आणि उत्तर काय येते ते मला कमेंट करून नक्की सांगा. सरावासाठी आपल्याला 2 गणितं मी देतोय. बघा, ए हा एक काम 12 दिवसात करतोय, बी हा तेच काम 15 दिवसात करतोय आणि सी हा तेच काम 24 दिवसात करतोय. ए न 3 दिवस काम केलं आणि सोडून गेला, त्यानंतर बी न 5 दिवस केला आणि सोडून गेला, तर उरलेले काम सीला किती दिवसात लागते हे मला उत्तर कमेंटमध्ये सांगा. कपिल हा एक काम 20 दिवसात करतोय, रवी हा तेच काम 30 दिवसात करतोय आणि संजय हा तेच काम 36 दिवसात करतोय. जर कपिलनं 5 दिवस केला आणि सोडून गेला, रवीनं 5 दिवस केला आणि सोडून गेला, तर उरलेले संजयला ते किती दिवसात करावं लागेल? ही 2 गणित आहेत, ही सरावासाठी तुम्हाला दिली. ही गणितं तुम्ही घरी सोडवा, सराव करा याचा.